माझं नाव प्रीता पाटील. मी द्वारका अपार्टमेंटमध्ये राहते आणि आत्ताच दहा बारा दिवसापूर्वी मी जेव्हा स्टेशनवरून आले, म्हणजे नित्यनेमाने आम्ही जेव्हा येत असतो तेव्हा गर्दी असतेच, रिक्षावाले येत असतात आणि खूप त्रास असतो, हे मी डोळ्याने बघतच आलेली आहे. तरी पण दहा बारा दिवसापूर्वीची गोष्ट ही माझ्याशी निगडीत आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की अगदी रेल्वेमधून उतरल्यानंतर एवढी गर्दी की त्या गर्दीतून हास्यविष्य करत कुठे बाहेर पडावं तर हे रिक्षावाले अगदी जसे काय स्वागतासाठी तयार आहेत असं करून गर्दी करून उभे असतात आणि त्याच्यामुळे वाट काढायला जागा नव्हती. माझ्या हातामध्ये पिशव्या होत्या, माझ्या खांद्याला पर्स होती आणि त्या गर्दीतून मी वाट काढत येत होते आणि त्याच वेळेला माझ्या लक्षातही आलं नाही माझी पर्स कशी काय मारली गेली किंवा त्याच्यामधून बाहेर आली. गर्दीतून बाहेर आल्याबरोबर माझ्या पर्सकडे लक्ष गेलं आणि बघते तर पर्स उघडी आहे आणि एका बाजूने कापली गेलेली आहे. आणि त्यावेळेला मी बघितलं माझ्या पर्समध्ये तर माझे पाच हजार रुपये चोरीला गेले होते. मी कागदामध्ये गुंडाळलेले होते तरीसुद्धा अगदी बरोबर ते हात घालून ते चोरीला गेलेले होते. आणि हा हे कशामुळे झालं तर ही गर्दी, रिक्षावाल्यांची गर्दी, लोकांची गर्दी तर असतेच, परंतु रिक्षावाल्यांची गर्दी उतरल्याबरोबर त्याच्यामुळे हे असे चोर लोक किंवा असे जे वाटच बघत असतात की कुणाचे पैसे मिळावेत, कुणाचं काय करण्यासाठी घेण्यासाठी मिळावं, याच्यासाठी टपलेले लोक या संधीचा फायदा घेतात आणि असे आमचे पैसे असे चोरीला जातात. ह्या अशा घटना घडतात आणि ह्याला कारण आहे आम्ही सावधानता बाळगली पाहिजेच, परंतु ही गर्दी आणि हे जर रिक्षावाल्यांची जर गर्दी कमी झाली तर या गोष्टीला अजून आळा बसेल. आणि ह्या गोष्टी या अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, माझ्या मैत्रिणीकडून पण मला कळलेल्या आहेत. दहा बारा दिवसापूर्वी ही घडलेली गोष्ट आहे आणि माझ्या मैत्रिणीकडून जेव्हा मयुरेश भाऊंना हे कळलं त्याला त्यांनी चौकशी केली आणि ते मी सिक्रेजर असताना सुद्धा माझ्या घरी माझी चौकशी करण्यासाठी आले आणि या घटनेची ते चौकशी करत आहेत आणि म्हणून मी माझा हा अनुभव त्यांना सांगत आहे. नक्कीच याच्यामधून या गोष्टीला पायबंद बसेल अशी मला आशा वाटते. मयुरेश भाऊंकडून मला एवढंच मला त्यांना सांगायचं आहे की लोकांच्या ह्या ज्या समस्या आहेत ह्या तुम्ही लगेच लोकांपुढे मांडून मांडाव्यात, समोर आणाव्यात, म्हणजे या गोष्टींना पायबंद बसेल. आणि ते स्वतःहून माझ्याकडे चौकशी करण्यासाठी मी बरं नसताना पण माझ्या घरी आले, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद देते आणि या गोष्टीचा नक्कीच त्यांनी मदत लोकांना मदत करावी असं मी त्यांना आवाहन करत आहे, मदत करावी हे त्यांना विनंतीही करत आहे.